चौऱ्याण्णवचा मुलगा अमेरिकेत गेला, दीड कोटीचं पॅकेज आणि किती तीन चार कोटीचा बंगला घेतला. एवढं मोठं स्थळ पाहिजे असेल तर parth Maratha Vadhu var Suchak kendraशी संपर्क करा. छत्रपती संभाजीनगरला बंगला, गावी जमीन आणि अमेरिकेत हायटेड मुलगा, ज्यांना हायटेड मुलगा पाहिजे, पाच फूट सहा इंच आणि अमेरिकेत मुलीची राहायची तयारी असावी. आता त्यांनी बंगला घेतला तर दहा पाच वर्षे तर राहणार, दहा वर्षे आरामशीर राहणार, भरपूर तिकडून पैसा घेऊन येणार आणि मग इकडे सेटल होणार. अशी ज्याची तयारी आहे त्यांनीच संपर्क करावा. संपर्क parth Maratha Vadhu var Suchak kendra, Chhatrapati संभाजीनगरला. आणि अशी संधी परत भेटणार नाही, उशीर करू नका. व्हिडिओ काढतोय, टाकतोय, तुम्ही ऐकतात, आज कोणता उद्या कोणता चांगला येईल, आज कोणता बायोडाटा आला उद्या कोणता बायोडाटा येईल, पण जो आला त्याच्यावर कमीत कमी विचार करा, संपर्क करा, एकमेकाशी बोला ना. बोलण्यासाठी कुठं काही खर्च नाही. एकदा बॅलन्स टाकला ते फ्री असतं महिनाभर. हा म्हणेल किंवा नाही म्हणेल, संपर्क करा. कळकळीची विनंती आहे, मी तळमळीने व्हिडिओ बनवतो आहे, जेवायला वेळ तरी देतो. पहिला व्हिडिओ बनवून आज आपल्याला दोन व्हिडिओ पहिले टाकायचे. फिरायला गेलो तर फिरता फिरता सुद्धा मी व्हिडिओ काढून टाकतो का जेणेकरून माझ्या हातून सर्व मराठा समाजातील मुलामुलींच्या सोयीनुसार त्यांच्या त्यांच्या योग्यतेनुसार त्याला ते स्थळ मिळावं, एवढी काळजी मी घेतो आहे. तर तुम्हाला फक्त एक कॉल करायचा. ज्यांना अमेरिकेतला मुलगा चालतो, वय आहे चौऱ्याण्णवचा जन्म, त्यानुसार तुम्ही लावा. चौऱ्याण्णवच्या हिशोबानं ज्या ज्यांची मुलगी बसत असेल, ज्यांची मुलगी हायटेड असेल, तिची अमेरिकेत जायची तयारी असेल, दहा पाच वर्षे राहण्याची तयारी असेल आणि घरची परिस्थिती चांगली असेल, तिची कदाचित एम एस करण्याची तयारी जर असेल तर ते पुढे शिक्षणालाही तयार आहे. तर असं स्थळ ज्यांना चालतं त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. मुलीचे मुलाचे वडील सर्व्हिसला आहे, भाऊ पण अमेरिकेत आहे, असं सगळं कुटुंब असं स्टँडर्ड आहे.
तर असं स्टँडर्ड स्थळ पाहिजे असेल फक्त parth Maratha Vadhu var Suchak kendraत भेटतं आणि तेही अगदी मोफत, कुठल्याच प्रकारची फी भरायची नाही. यूट्यूबला फक्त सबस्क्राईब करायचं आणि प्रत्येकाने आपलं चॅनल दहा मित्राला, दहा नातेवाईकाला शेअर करत राहा. खर्च आहे का? नाही. पण जर तुम्ही मला सपोर्ट केला आणि माझं चॅनल जर एक लाख सबस्क्रायबर झाले तर तुम्हाला लागन तेवढे डाटा माझ्या माध्यमातून मिळेल. पण तुमचाही मला अगदी सपोर्टची खूप काही गरज आहे. मी जितकी तळमळ करतो तुम्हीसुद्धा प्रत्येकाने हा व्हिडिओ आपल्या दहा मित्राला, दहा नातेवाईकाला सांगा आणि सबस्क्रायबर वाढा. जेवढे सबस्क्रायबर वाढतील, जेवढे लोक माझा दररोज व्हिडिओ बघतील त्यांच्या माध्यमातून डाटा कलेक्ट होईल आणि जो आलेला फोटो बायोडाटा आहे त्याच्याबद्दल माहिती मी तुम्हाला शेअर करत राहीन. सर्वांचं सच अगदी विचार करून मी शेअर करतो. काहींचं मत असतं आमचा फोटो दाखवू नका, नाही दाखवत. आमचा नंबर देऊ नका, नाही देत. आमची माहिती द्या, फक्त तुम्हाला आणि मलाच माहीत पाहिजे ही माहिती आपली आहे. जर ज्यांना आपली माहिती योग्य वाटली त्यांना आपला बायोडाटा द्या. मी तुमचं एवढं पथ्य पाळतो, तुम्हाला गुपित ठेवतो आणि तुमचं काम करतो आहे. हे सगळ्याच्या लक्षात येत असेल व्हिडिओ बघून. मी का नंबर देत नाही, का डायरेक्ट फोटो सा सहित सांगत नाही, दाखवत नाही, हे पालकांची रिक्वायरमेंट आहे, माझी नाही. मी तर मोफत देण्यासाठी सदैव तयार आहे. मग लक्षात ठेवा, एवढी सेवा मी देतो आहे. तर हा व्हिडिओ प्रत्येकाने दहा मित्र, दहा नातेवाईकाला जर शेअर केला आता सबस्क्रायबर वाढायला काहीच टाईम लागणार नाही. आता नऊ हजार झाले, पण आपल्याला अजून किती एक लाख म्हणजे नव्वद हजार सबस्क्रायबर जवळजवळ करायचे आहे. एक लाख सबस्क्रायबर झाले का तुम्हाला तुमचे लग्न यूट्यूब चॅनलवरच जमणार, तुम्हाला नावनोंदणी करायची गरजसुद्धा राहणार नाही. कारण यूट्यूब चॅनलवर इतका डाटा कलेक्ट होईल तर तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. महाराष्ट्रातील सर्वांसाठी अगदी मोफत सेवा राहणार आहे. पण त्यासाठी सबस्क्रायबर वाढा आणि जे मित्रमंडळी त्यांना सांगा सोनवणे साहेबाकडे फोटो बायोडाटा द्या, ते यूट्यूबवर माहिती देतील. तुमचं नाव देणार नाही, गाव देणार नाही, पण तुमची माहिती अगदी परिपूर्ण देतील. ज्यांना तुमचा बायोडाटा आवडला त्यांना त्यांची तुमचा बायोडाटा शेअर करून अशा पद्धतीनं हे लग्न जमवण्याचं काम करा. सामाजिक पथ्ये पाळतो आणि तुमचं काम मी परिपूर्ण करतो. तर असं चांगलं वधूवर तुम्हाला जर भेटत आहे तर एकदा आमच्या ऑफिसला, गरिबाच्या ऑफिसला भेट द्या. शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. आणि नाही भेटायला वेळ भेटत, लांबून नसन शक्य होत तर ना कमीत कमी फोटो बायोडाटा शेअर करा, मोफत सुविधेचा लाभ घ्या.
आणि एम एस मुलगा सोडू नका. हायटेड, सुंदर, जबरदस्त स्थळ आहे. आता याच्यापेक्षा काय सांगू? लवकरात लवकर कॉल करा, आपल्या मुलीचा फोटो बायोडाटा पाठवा. ज्यांना अपेक्षा आहे का आपली मुलगी परदेशात जावी त्यांनी लगेच संपर्क करावा, उशीर करू नका.